प्रॅक्टिस करशाल तेवढं बेटर. आपलं किती झाले? दोन घंटे झालेत वाटतं फोर पॉईंट टू चे झालेत की? मग जाऊयात आता फोर पॉईंट थ्री कडे, फोर पॉईंट टू मधल्या तिसऱ्या गणिताकडे. चला तर मग आता अमर अकबर अँथनी आट आलेत. कोण आहेत? अमीर, अमीर आहेत. एंटरप्राइजेस, चॉकलेट सॉस, सॉस माहिती आहे ना तुम्हाला? हा, तसा चॉकलेट सॉस असतो, टोमॅटो सॉस, चॉकलेट सॉस तसाच. ठीक आहे. पहिला आपल्याला बघायचंय, इथे एक ट्रेडिंग चेन आहे. एक एक घटक बघत जाऊयात आपण. ट्रेडिंग चेन म्हणजे सगळ्यात अगोदर कोण येते काय नाही त्या सगळ्या गोष्टी बघायच्या आपल्याला. चला तर बघा, लक्ष द्या. आमिर एंटरप्राइजेस परचेस, परचेस म्हणजे विकत घेतला, परचेस म्हणजे विकत घेतला. बरं, विकत घेताना कोणता टॅक्स लागतो? Input tax credit, very good. आणि जीएसटी किती भरला? तीन हजार आठशे. म्हणजे हा तीन हजार आठशे का होईल? I T C A, input tax credit. Okay, ठीक आहे. पहिल्यांदा फॉर आमिर एंटरप्राइजेस याचा I T C आहे तीन हजार आठशे. Okay, he sold this bottle to Akbari Bros. Akbari ब्रोसला त्याने विकला. नंतर Akbari Bros and collected G S T four thousand. बरं, कोण कलेक्ट केलंय? आमिरने केला. किती मग हे कलेक्ट करतात ते कोणता टॅक्स असतो? Output tax. किती आहे? मग याचं जीएसटी काढता येईल का तुम्हाला? किती बरोबर आहे जीएसटी पेएबल? वजाबाकी येते तुम्हाला चार हजार शंभर वजा तीन हजार आठशे, किती रुपये? अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, म्हणजे किती रुपये? तीनशे रुपये. आले का बघा, लक्ष द्या एकदा. यस, तीनशे रुपये आहे जीएसटी पेएबल. जर मी म्हणलो, मला सांगा सी जीएसटी किती आहे याची आणि ह्याची एस जीएसटी किती आहे, काय करशाल तुम्ही? ह्याला किती न भागशाल? दोन ना. मग तीनशेला जर तुम्ही दोन न भागल्या, किती? तीनशेला जर दोन न भागल्या, उत्तर काय येते? दीडशे. म्हणजे रुपीज वन फिफ्टी हे याची आली. बघा मी पहिल्यांदा काय केला, मी पहिल्यांदा आमिर भाऊचं काढून घेतला. कोणाचं? आमिर एंटरप्राइजेस. ओके, आता आपल्याला पुढे जायचं आहे अकबरीसाठी. ठीक आहे, इथपर्यंत एक एक कहाणी आहे बरं, याच्या ट्रेडिंग आहे. एक झालं. आता मला सांगा, अकबरी ब्रोस खरेदी करतोय आता कोणाकोण? आमिर एंटरप्राइजेस कडून. किती रुपये टॅक्स? चार हजार शंभर. म्हणजे हाताचा काय झाला? I T C चार हजार शंभर. काय अडचण नाही.
Mayank Food Corner purchase this bottle from Akbari and paid G S T चार हजार. मग आता ह्यानं काय केला, कोण? अकबरी ब्रोजनं मयंक फूड कॉर्नरला विकला, त्याच्याकडून किती रुपये घेतला? चार हजार. म्हणजे हा कोणता झाला? आउटपुट टॅक्स. किती रुपये? पाचशे. मग तुम्हाला ह्याचं जीएसटी पेएबल काढता येते, काय करशाल? G S T payable is equal to वजा बाकी, output tax minus input tax, म्हणजे चार हजार पाचशे वजा चार हजार शंभर म्हणजे किती रुपये? चारशे रुपये. बरं, तुम्हाला चारशे रुपये एस जीएसटी आणि सीजीएसटी काढता येते का? सेम ही मेथड इकडे, C G S T is equal to S G S T, म्हणजे चारशे भागिले किती आलं? दोनशे रुपये. म्हणजे मी आता कोणा कोणाचं काढलो? मी काढलोय आमिर एंटरप्राइजेस, मी काढलोय अकबरी एंटरप्राइजेस. इथपर्यंत काय अडचण? एकदा बघून घ्यायला व्यवस्थित बघा. ओके, आणि आता म्हणले find the amount of G S T payable at every stage and hence find payable C G S T आणि सीजीएसटी. काय येईल आता? सिंपल आहे, याचा आपण एक चार्ट तयार करू आता, चालेल? ठीक आहे. याच आता इथे हे जे म्हणले ना आपल्याला, इथे काय करा म्हणले, सगळ्यांच्या सगळ्या अमाऊंट काढा म्हणले, सीजीएसटी, जीएसटी आणि पेएबल अमाऊंट. ओके, काय अडचण नाही, काढूया. पहिल्यांदा कोण आला होता? आमिर. दुसऱ्यांदा कोण आला होता? अकबरी. तिसऱ्यांदा कोण आला होता? आ मयंक. ओके, याला असं लिहिण्यापेक्षा अशा पद्धतीने लिहितो. पहिल्यांदा मी इथं लिहितो नेम ऑफ एंटरप्राइजेस, हे लिहायचं बरं. नंतर दुसरं नेम आल्यानंतर काय ते जीएसटी पेएबल, मी सगळं विचारणार आहे तुम्हाला आता. हे सीजीएसटी, नंतर कोण आहे? S G S T. Okay, चला डन. एक नंबरचा हिरो कोण आहे? आमिर. बरं मला सांगा, आमिरचं जीएसटी पेएबल किती आहे? तीनशे. सीजीएसटी याच्या अर्धे म्हणजे किती? या जीएसटी याच्या अर्धे किती? चला एक जमलं, काय अडचण? चला दुसरा कोण येतो? अकबरी. अकबरीचं जीएसटी पेएबल किती आहे? आहे ना चारशे. हो काय इथं, म्हणून मी किती लिहिलं? चारशे. हाफ हाफ करा, दोनशे दोनशे. आता कोण राहिलं? आता कोण नाही. हे ओके, मग आता फक्त मला याची काय करायचंय? टोटल करायचं आहे. कारण की जे मयंक फूड कॉर्नर आहे त्याने विकत घेतले, कोणाला विकलंय का? मग त्याचा विषय काय तर नाही. चला चारशे तीनशे, दोनशे दीडशे आणि एस जीएसटी डन. अशा पद्धतीनं आपण क्वेश्चन नंबर कितवा सॉल्व्ह केला? तिसरा. डन. कोणाला काय अडचण? डन. जाऊयात पुढे, एकदा बघून घ्या, नाहीतर हा क्वेश्चन I am P list मध्ये टाका. I am P list माहिती आहे तुम्हाला? व्हेरी इम्पॉर्टंट, स्टार करून ठेवा आणि बघा एकदा याला, क्वेश्चन महत्वाचा आहे.
खूप व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह केला. आणि पेपरमध्ये पण असंच करायचं, दोन पार्ट मध्ये करायचं म्हणजे तुम्हाला सोपं जाते. तुम्ही म्हणशाल सर कसं बघा, for Amir enterprises, for Akbari enterprises, त्याचा आयटीसी, याचा I T C, output tax, output tax, G S T payable, G S T payable, C G S T, S G S T, C G S T, S G S T. आणि पुढच्या याच्यामध्ये आपण काय केलं, सगळे एका जागी आणून ठेवलं. जाऊ पुढे. बरं, फायदा व्हायला की जिनियस बॅचचा शंभर टक्के व्हायला पाहिजे. आणि सगळे लेक्चर्स इथं होणार आहेत, म्हणजे A to Z all topic, आणि त्याच्यामुळे तुम्हाला अजून फायदा. कधी पण उद्या चालून जर मी म्हणलो, आता मी काल काय केलं, ग्रुपला मेसेज केलं बघा, लिंक टाकलो हे की फोर पॉईंट वन, मग छान आहे. तुम्हाला असं एकट्याच येणार गेलं की लगेच व्हिडिओ ओपन करायचं, बघायचं, माझ्यासारखं दिसणारा माणूस येते तिथं, म्हणजे मीच असतो. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन आहे Malik gas agency, Chandigarh union territory. माहिती आहे ना चंदीगड कुठं आहे माहिती? पंजाब आणि हरियाणाची कॅपिटल आहे ती. Purchase some gas cylinder for industrial use, किती रुपयाचे? दोन हजार चोवीस हजार पाचशे. सोल्ड देम लोकल कस्टमर सव्वीस हजार पाचशे. Find the G S T paid at the rate of five percent and hence the C G S T, U T G S T. बघा, युनियन टेरिटरी मध्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये जी जीएसटी लागते त्याला युटीजीएसटी म्हणतात, आणि जे राज्यामध्ये लागते त्याला कोणती जीएसटी म्हणतात? एस जीएसटी म्हणतात. लक्षात ठेवा. चला पहिल्यांदा आपण फाय पर्सेंट काढून घेऊयात. करू solve. Malik gas agency purchase of some gas cylinder industrial use किती आहे? किती टक्क्याने? म्हणजे पाच वर खाली किती? चोवीस पाचशे. इथं गुणाकाराचं चिन्ह पाहिजे, पाहिजे ना. चला कटम कट्टी मध्ये लय हुशार आहोत तुम्ही. कटम कट्टी, कटम कट्टी, उरलं काय? पाच गुणिले दोन चार पाच. गुणाकार बी छान जमतो तुम्हाला. पाच पाचा पाचला पाच, हातच्याला चारा पंचे वीस, वीस आणि दोन बावीस ला दोन, हातच्याला दोन, पाच दोन्ही दहा, अकरा बारा. किती रुपये? बाराशे पंचवीस रुपये. काय लागला त्याला? काय लागला? जीएसटी लागला. डन. पहिला आलं. ओके. आता हीच गॅस एजन्सी किती रुपयाला विकते? सव्वीस हजार. हे ओके, सोल्ड सिलेंडर्स, ते पण पाच टक्क्यानंच आहे. चला किती किती टक्के? हा पाच भागिले शंभर गुणिले किती रुपये? सव्वीस हजार. तुम्हाला कट्टम कट्टी जमते आताच सांगितलं. कट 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 कट, उरलं कोण? पाच गुणिले दोन सहा पाच. चला गुणाकार पण छान. पाचा पाचा अच्छा साय दोन्ही सहा पंचे सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस ला अच्छाला पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा. म्हणजे किती रुपये झाले इथं? तेराशे पंचवीस. इथं सोल्ड म्हणजे विकल्यानंतर आलं का लक्षात? बघू द्या मला, चेक करू द्या. तेराशे पंचवीस आलेला आहे. मग आता इथं बघा, सिंपल माझा एक क्वेश्चन आहे, बघू कोण सांगू शकते. आयटीसी किती आहे या ठिकाणी?
बारा हजार पंचवीस, बाराशे पंचवीस. जीएसटी किती? बाराशे पंचवीस. आउटपुट टॅक्स किती आहे? बोला ना रे. बरोबर, तेराशे. मग मला जीएसटी पेएबल काढायचं असेल तर मी काय करू? वजाबाकी करतो. Output tax minus I T C. G S T payable is equal to output tax ना, आउटपुट टॅक्स मायनस काय? I T C, that is input tax credit. चला, आउटपुट टॅक्स किती होता? तेराशे पंचवीस. इनपुट टॅक्स क्रेडिट किती आहे? किती रुपये उरतात? तेराशे पंचवीस, बाराशे पंचवीस, शंभर रुपये उरालेत का बघा. येस, किती आलं? शंभर. ओके. आणि आपल्याला आता मला सांगा, हे चंदीगड राज्य आहे की केंद्रशासित प्रदेश आहे? म्हणजे त्याला मी युटीजीएसटी म्हणतो. आपल्याला ते शोधायचंय. मग मी काय करेल माहिती आहे का? लक्ष द्यायचं. C G S T is equal to U T G S T is equal to शंभर भागिले उत्तर किती आलं? झालं आन्सर. आन्सर काय विचारलंय क्वेश्चन, आता लक्ष द्या. क्वेश्चन मध्ये तुम्हाला म्हणले हे the CGST आणि युटीजीएसटी किती येते म्हणाले, येते पन्नास पन्नास. म्हणून आन्सर मध्ये लिहिणार C G S T and U T G S T is rupees fifty. कोणाला काही अडचण? युटीजीएसटी बघा, तीन प्रकारच्या जीएसटी असतात. जीएसटी त्याच्यातली पहिली जी असते ती असते सेंट्रल, केंद्राची, Central Goods and Service Tax. दुसरी असते स्टेट, स्टेट म्हणजे राज्य, त्याला म्हणतात State Goods and Service Tax. आणि तिसरी असते केंद्रशासित प्रदेश, त्याला म्हणतात Union Territory G S T, Goods and Service Tax. Okay, बघा ते जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर, लडाख, लक्षद्वीप, पुदुचेरी माहिती आहेत ना, चंदीगड, ह्या काय युनियन टेरिटरी आहेत. दमन दीव, दादरा नगर हवेली आपल्या भारताचे भाग आहेत ते, ते युनियन टेरिटरी, त्यांच्यामध्ये लागतात युजीएसटी, युटीजीएसटी. आणि आपण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा हे राज्य आहेत, त्या ठिकाणी लागते स्टेट जीएसटी, त्याला एस जीएसटी म्हणतात. आणि भारत देश एकच आहे केंद्राचा, त्याला म्हणतात सीजीएसटी. आणि तुम्हाला सांगतो या सगळ्यांचं डिव्हिजन सारखंच असतं. जर हे सीजीएसटी पाच टक्के असेल तर एस जीएसटी बी किती असते? पाच टक्के असते, इक्वल असणार आहे. युटीजीएसटी बी किती असेल? पाच टक्के असेल. डन. काय अडचण इथपर्यंत? एकदा क्वेश्चन बघून घ्या, बऱ्याच जणांना समजलं नाही वाटतं मला. अवघड आहे.
एवढं
उत्तर आलं मग. हो का? एक गोष्ट सांगतो, गणितामध्ये प्रत्येक शिक्षकाची शिकवण्याची शैली अलग असते. माझा सिंपल उद्देश काय असतो माहिती आहे का? कमी शब्दात कमी फॉर्मॅटमध्ये उत्तर कसं बरोबर काढावं आणि समजावं कसं लेकरांना. मी किती छान केलं बघा, लक्षात द्या. पहिल्यांदा मी परचेसचं काढून घेतलं, नंतर इथं सोल्डचं काढून घेतलं, नंतर जीएसटी आयटीसी काढून घेतलं, आउटपुट टॅक्स आलं माझ्याकडे, पेएबल काढलं, त्याला दोन न भागलं, उत्तर आलं. आलं. सगळ्या मेथड आहेत त्याच्यामध्ये, काही शिल्लक ठेवलेलं नाही. आणि याला मार्क भेटतात, त्याला काय भेटतात? मार्क भेटतात. हॅलो हॅलो, हा या बेटा या, आहे क्लास, या तुम्ही. डन. काय अडचण कोणाला? ठीक आहे. आणि तुमचं काम आहे, जेवढं तुम्ही इझी वे न समजून घेशाल ना तेवढं लक्षात राहते. गणिताचा कसा प्रॉब्लेम आहे, तुम्ही जर आता हे क्वेश्चन जर तुम्ही एकट्यानं वाचत बसले, आता कोणता हा क्वेश्चन अकबरीचा, तुम्ही म्हणशाल सर काय करायचं, पण तुम्हाला स्टेप जर लक्षात राहिला तर किती सोपं जाते उत्तर. आता दुसरा पण क्वेश्चन, आता हा वाला मलिक गॅस एजन्सी, तुम्हाला जर क्वेश्चन समजला आणि स्टेप काय आहेत समजलं तर तुम्ही काय करू शकता, उत्तर काढू शकता. आता आम्ही जेव्हा दहावीला होतो ना, आम्ही काय करावं, गणिताचा अभ्यास करायचा असलो फॉर एक्झाम्पल, आता क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे पहिला, असं रेष वडाव आणि तिथं फक्त कोणता फॉर्म्युला यूज केलाय किंवा कशा स्टेप आहे तेवढंच लिहावं, गणित सॉल्व्ह करू नये. पेपरमध्ये गेले की आम्हाला आठवा, अरे हा क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये फर्स्ट कसं करायचं होतं की हा हा पहिल्यांदा I T G S T काढायचा आहे, नंतर आयटीसी काढायचे आहे, म्हणजे जे स्टेप आहे ते आठवा, आम्ही सॉल्व्ह करा. आता याच्यामध्ये पहिल्यांदा टक्के काढायचे होते, का ते पाच डिवायडेड बाय त्या पद्धतीने. तुम्ही जसा अभ्यास करशाल तसं तुम्हाला ते सोपं जाणार आहे. प्रॅक्टिस. आता नेक्स्ट कोणता आहे रे क्वेश्चन? पाचवा आहे ना, mister beauty products, miss beauty products. चला बघूयात. ठीक आहे, वाचूयात क्वेश्चन काय म्हणतोय. Beauty products paid eighty percent G S T, अठरा टक्के म्हणजे शंभरला अठरा. ऑन अ कॉस्मेटिक, कॉस्मेटिक किती हजार रुपयाचा आहे? सहा हजार रुपये. कटम कट्टी कटम कट्टी बारी सकम, सॉरी अठरा सक
हजारच काढायचं.
सहा हजारचं नाही काढायचं, नाही काढायचं कोण म्हटलं?
ते आपल्याला ते परचेस प्राईस
दोन्हीचं पण काढायचंय आपल्याला. ठीक आहे, दहा हजारचं पण काढायचं आहे आणि
नाही, आपल्याला सेल प्राईसचं काढायचं.
नाही नाही दोन्हीचं काढायचं.
टॅक्स इन्व्हॉइसवर किती आहे ते म्हणतं, टॅक्स इन्व्हॉइसवर तिनं किती लागले ते बघायचं.
ठीक आहे, मला करू दे, नंतर बघूयात आपण. चालेल, चला. आठ सहा अठ्ठेचाळीस, हातच्याला चार, सहा एक सहा, सहा आणि चार दहा, एक हजार ऐंशी. ओके, जीएसटी आलं का बघा पर्सेंटेज मध्ये एक हजार ऐंशी आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे याला काय लागली? I T C लागली. इथे काय दिले बघ माय, अठरा पर्सेंट काय दिले, कशावर लागाले? मग मला जीएसटी किती टक्के लाग टक्के लागले त्याचे रुपयामध्ये कन्वर्ट करावं लागेल ना. म्हणजे सहा हजारला अठरा टक्के, शंभरला अठरा, तर सहा हजारला किती? एक हजार ऐंशी. म्हणजे मला काय भेटलं? इनपुट टॅक्स क्रेडिट किती रुपये भेटला? एक हजार ऐंशी. ठीक. And sold to the customer दहा हजार रुपये. आता what is the C G S T म्हणाले, परत तुला अठरा टक्क्याने काढावं लागेल. अठरा भागिले शंभर गुणिले दहा हजार, कटम कटी कटम कटी किती येतात? अठरा गुणिले शंभर, अठराशे. दोघांचे पण काढायचे. आता तुला म्हणले जीएसटी काढा म्हणले. ठीक आहे, जीएसटी पेएबलचा फॉर्म्युला काय? जीएसटी पेएबल, चला फॉर्म्युला सांगा. आउटपुट टॅक्स आणि इनपुट टॅक्स. आता मला सांगा, हा विकल्यानंतरचा आहे ना, हा कोणता टॅक्स झाला? आणि हा ओके आउटपुट टॅक्स मायनस कोणता टॅक्स? Input tax credit. चला आउटपुट टॅक्स किती आहे? अठराशे. इनपुट टॅक्स क्रेडिट किती आहे? दहा ऐंशी. उत्तर काय ते सांगा. शून्यला शून्य, दोनला दोन. चला पुढे बोला. एक इकडे गेला सात, सातशे वीस येते का बघा. ओके, सातशे वीस रुपये आलं जीएसटी टॅक्स. मग तुम्हाला इथं सीजीएसटी आणि एसजीएसटी काढा म्हणले. C G S T is equal to S G S T is equal to सातशे वीस भागिले काय दोन, बरोबर किती येतं? तीनशे साठ येते. उत्तर हे आहे का बघा. Is this correct or wrong? Rupees three sixty आहे की नाही? तू कुठं बघतोयस? ओके, आपण आता सीजीएसटी काढल्या. ओके, एक मिनिट एक मिनिट, आपण काय काढलं बघा, लक्ष द्या. आता आपल्याला टॅक्स इनवाइस काढायचंय ना, अजून एक राहिले याच्यामध्ये. काय काढायचं आहे? टॅक्स इनवाइस, म्हणजे याच्यामध्ये टोटल काढावं लागते. जसं आपण अगोदर सुरू केले होते ना, कशा पद्धतीने बघा, लक्ष द्या. पहिल्यांदा परचेस करताना किती जीएसटी भरलंय, सेल करताना किती जीएसटी भरलाय, सीजीएसटी किती भरलंय, एसजीएसटी किती भरले, त्याच्यानुसार. ठीक आहे, करूयात आपण. मला आता टेबल तयार करावं लागेल. टेबलमध्ये पहिल्यांदा घ्यावं लागते ब्युटी प्रोडक्ट्स. काय घ्यावं लागतील? Beauty products. दुसऱ्यांदा घ्यावं लागणार आहे जीएसटी, नंतर सी जीएसटी, त्याच्यानंतर एस जी एस टी. ओके, चला बघूयात बघूयात. आता ब्युटी प्रोडक्ट्स खरेदी करताना, खरेदी म्हणजे परचेस ना, म्हणून मी इथे लिहितो परचेस. चला बोला, परचेस करताना मला जीएसटी किती भरावं लागली? सुरू करा.
किती? दहा ऐंशी. सीजीएसटी किती भरावा लागला? आ नाही नाही सीजीएसटी सीजीएसटी म्हणजे ह्या ह्या दहा ऐंशीला आपल्याला कन्वर्ट करावं लागतं, बरोबर आहे? मग दहा ऐंशीची अर्धी करा बरं, किती होतात? पाचशे चाळीस. डन. किती आलं इथं? पाचशे चाळीस. बरं, सीजीएसटी तुम्ही जर पाचशे चाळीस लिहिता तर एसजीएसटी पाचशे चाळीस. डन. चला आता सेल करताना किती रुपये भरावे लागले होते? अठराशे, बरोबर आहे ना? चेक करतो मी. हा येस, नाही सेल करताना जीएसटी म्हणाला, जीएसटी म्हणाला. सेल करताना किती भरावे लागले? सातशे वीस. अर्धे करा सातशे वीसशे, तीनशे, हे सीजीएसटी तीनशे साठ. ओके, आता मला टोटल सांगा काय येते. हम्म बोला रे. शून्य आठ नऊ दहाला शून्य, हातच्याला एक, सात आणि एक आठ, किती आला? अठराशे. हे किती आलं? शून्य सात सात चार, दहाला शून्य, हातच्याला पाच आणि चार, हे पण काय येते? नऊशे. आलं का उत्तर? आलं. म्हणून आन्सर मध्ये काय येणार आहे? Simply C G S T आणि S G S T is a rupees nine hundred. हे क्वेश्चनचा प्रॉब्लेम काय माहितीये का? हे क्वेश्चन तुम्हाला माहित पाहिजे सॉल्व्ह कसं करायचं आहे, तेव्हाच ते तुम्हाला जमणार आहे. डन. ठीक आहे, आजचं लेक्चर आपण इथेच थांबूयात. बाकीचे क्वेश्चन थोडे मोठे आहेत, ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय करूयात. एकच राहिले का? किती राहिले? हा, कारण की ते टॅक्स इनवॉइस आहे, मी डायरेक्टली उद्या ते तुम्हाला टॅक्स इनवॉइसची तर पीडीएफ दाखवतो, म्हणजे समजून जाते. आलं का लक्षात? काम काय करायचं घरी गेल्यानंतर तीनच क्वेश्चन शिकवला, तीन मधला एक क्वेश्चन व्हेरी इम्पॉर्टंट आहे, तेवढा मात्र तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. डन, चालेल? ठीक आहे, थांबूया तिथंच, बाकीचं उद्याच्या लेक्चरमध्ये. आणि उद्या तुमचं फोर पॉईंट वन वर एक्झाम आहे, हे लगेच ग्रुपला टाकून देतो उद्या. हो, मी सांगेल, टायमिंग सांगेल ना. फोर पॉईंट वन त्याचा व्हिडिओ लेक्चर आहे, तेवढं कंप्लीट करा.